नमस्कार मंडळी, tulashikvinchanglachdhada मालिकेत सध्या अधिपतीची खरी आई चारूलता पुन्हा सूर्यवंशीच्या घरात परतल्याचा सिक्वेन्स चालू आहे. अधिपती व अक्षरा हनीमूनसाठी थायलंडला गेले असताना चारूहंस रागात भुवनेश्वरीला घराबाहेर काढतो. अधिपती घरी परतल्यावर भुवनेश्वरीला घरभर शोधतो. आपली आई कुठे सापडत नाही हे पाहून अधिपती बेचैन होतो. इतक्यात एके दिवशी बाजारात अक्षराला भुवनेश्वरी सारखी बाई दिसते. अक्षरा या बाईला हाक मारते, पुढे जाते, मात्र प्रत्यक्षात भेट झाल्यावर ती भुवनेश्वरी नसून स्वतःची ओळख अक्षराला चारूलता अशी करून देते. tulashikvinchanglachdhada या मालिकेत आता चारुलताची एंट्री झाल्याने एक नवा ट्विस्ट आला आहे. चारूलता ही अधिपतीची खरी आई असते. अनेक वर्षांनी अक्षरा सूर्यवंशी कुटुंबाच्या खऱ्या लक्ष्मीला घरी घेऊन येते. एकीकडे चारूलता घरी येते तर दुसरीकडे चारूहंस आत्महत्या करणार असतो. चारुलताच्या घरी येण्याने संपूर्ण वातावरण बदलून जातं. चारूहंसच्या मनात जगण्याची एक नवी उमेद निर्माण होते. चारूलता आपल्या सुनेचं म्हणजेच अक्षराचं कौतुक करते. या सगळ्यात अधिपती चारुलताला कसा सामोरे जाणार याचं दडपण अक्षराला असतं. आता येत्या भागात चारूलता आणि अधिपती अनेक वर्षांनी एकमेकांसमोर येणार आहेत. भुवनेश्वरी आणि चारूलता दिसायला सारख्याच असतात, पण दोघींचे स्वभाव एकदम विरोधी असतात. अशा परिस्थितीत अधिपती आपल्या खऱ्या आईला म्हणजे चारुलताला स्वीकारेल का? चारुलताकडे पाहून अधिपती हसतो, पण त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव काहीसे बदलतात. आता चारुलताच्या येण्याने मालिकेत नवीन काय ट्विस्ट येणार? काही नेटकऱ्यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार चारूलता हीच भुवनेश्वरी आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मालिकेच्या मालिकेच्या चाहत्यांना लवकरच मिळणार आहेत. tulashikvinchanglachdhada मालिकेत येत्या काळात काय वळण येणार हे पाहण्यासाठी सगळेच जण उत्सुक आहेत.